पप्पा बसा
हे तर चिकन आहे
अहो मटण आहे खाऊन बघा
हम्म. काय रे
चिकन आहे चिकन
हा चिकन आहे हे तर
अहो खायची जर तास काय बी असो
हम्म.
आहे का मटण
चिकन आहे चिकन
ओळखू येत आहे का
का ग
आणि ते पप्पाला दिलंय तुम्ही तुमचं कुठं मध्येच काहीतरी मांडून बसत तो
नाही खाऊ दे खाऊ दे
आमच्या दोघाच आहे ते. हम्म, कर
नाहीतर मी असं बी खात नाही नाही असे दूध आणि चपातीच खाणार आहे मी.
तुम्ही नाहीत का खात
त्यांना खाऊ दे ना
अय आ, ठेव इथं. तुला सांगा मामा
खाऊ दे खाऊ दे त्यांना नाही नाही
नग ते पहिल्या पहिले त्यांच्याकडून दाऱ्या धरून घ्या.
आता काम करतो मी करतो म्हणलं करतो जिबान
नाही नाही करतो म्हणले हा करतो म्हणलेत नाही
नाही पप्पा ते काम नाहीत करीत
अगं एकदा जिबान गेली गेली माझी जिबान बस का
आता करतो म्हणल्यावर काय अडचण आहे करतेत ना करतो म्हणल्यावर काय अडचण आहे
नक्की करतान का काम पण
आ, बघू आजच्या दिवशी म्हणतात काय आजच्या म- एका लुगडीची बाई म्हातारी होती काय तिला दहा लुगडी घ्यावंच लागते
हम्म.
हा, आता आणा बरं जेवाय
हम्म. यायला लागलंय ना होतंय ना
खायला लय खाल्लं बरं आता फुल
हा हा.
चला जाऊ का मामा
काय कुठं जायचंय
जर ते मित्र येऊन थांबलेत माझे जरा भेटायला आले ते
आर तुमचं काय दिमाग फिरलं काय म्हणले जेवल्यावर दारे धरतो ना आता निघालेले काय गावात लगेच मित्र आले तर कुठं कोण आले तर हा?
लय काम बघू उद्या बघू काय ते. उद्या बघू काय ते ए, उद्या चल बरोबर कर धर तू
हम्म.
आता इथून पुढं तुम्हाला सांगतो माझ्या कशी काय आहे ते कळालं कळालं मला आता
कळालं का पप्पा कळालं का मी म्हणत होते
काय झालंय
त्यांचे नाटकं कशी आहेत ती मला कळले आता ह्याला इथून पुढं काम झाल्याशिवाय ते काहीच आणायचं नाही येऊन इथं दाळा बी बसून मी.
ते उरलं असलं तर पार्सल घेऊन चल घरी गेल्या खाऊ आपण
काय नाही काय उरलं नाही आणि निघा जा काय गरज नाही निघा निघा आम्ही आमचं खातो
आहे ना ते काय डबे भरले डबे भरलेत ना अहो तर उद्या अहो, उद्या ब- सकाळ सकाळ पहाटे सहाला येतो ना मी दारे धरायला होय सांगा ह्यांना
हा.
मी सांगितलं होतं पप्पाला पहिलंच त्यांना खाऊन देऊ नका.
माझं काम आहे तसलं
अहो एवढे बिनलाजेपणा नसतो हो.
अहो माझं
माणसाने कसं म्हणलं तसं वागावा
आता मग माझं काम तसं चंट असतंय आता गडबडीत कसं करू मी काम पहाट
हो त्यांचा हो गडबडीत लगेच मित्र आले खाल्लं कुटुंबा भरला ते आले मित्र आणि कामाने घातली इकडं
सकाळी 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 पहाट पाचला येणार मी काय आणि फुल लाईट असती उगा तर देणार पाणी जवारी सोडून आणि उगा च्या- जवारी असा टर करणार
हो हो. हा हा किती वाजता उठतात
मी साडेतीनला सोडतो साडेतीनला
हा अरे आठ वाजता उठलात ना मी दूध घेऊन आलो तो तिथं झोपलेला असतात कवा बावा काय
ए साडेतीनला उठत नाही मी कवा बावा असतो बरं चला माय मा काम आहे, लई जावं लागेल मला.
ये इथून पुढं आता चिकन मटन मागायचं
काय नाही अर्धा किलो एक किलो आणलं त्यालाच काय बा फुगायला आले हो
गेले ना सातशे माझे हा?
काय झालं गेले तर गेले ए, घे रे डबा चल.
हम्म.
डबा फिबा नेऊ नको जाऊ दे ते तेवढा.
बर.